सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टो या नियमाप्रमाणे सर्वाघटी राम देहादेही एक सूर्य प्रकाशक सहस्ररश्मी या नियमाप्रमाणे सर्व जीवामध्ये प्रभूचं अस्तित्व आहे. आणि ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनः, सर्व जीवामध्ये माझा अंश आहे. आणि म्हणून हा श्रीमद भगवद्गीतेचा कृष्ण परमात्म्याचा संदेश घेऊन सगळ्या महाराष्ट्रातील सगळ्या जातीची लोक या ठिकाणी येऊन प्रभू रामचंद्राची पूजा, आरती, महाआरती केली. सर्व समाजाने महाप्रसाद घेतला आणि सर्व यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर करावा विचार नलगे चिंता कोणाची. म्हणून आज हा श्री गहिनीनाथगड आणि श्री संत सद्गुरू वामनभाऊ महाराज यांचा संदेश सर्व समाजाला की सर्व आपण या मातीतली सगळी लेकरं हिंदू म्हणून एक आहोत, एवढाच संदेश देतो आणि थांबतो.
यांचा जो शिलान्यास सोहळा हा अयोध्येमध्ये होतो आहे आणि त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा सोहळा जो अयोध्येमध्ये होतो आहे त्याचाच एक प्रतीक म्हणून त्या ठिकाणी अकरा जोड्या हे देशभरातल्या एकत्रित केल्या आहेत आणि त्यांच्या हातून हा सोहळा होतो आहे.
मूर्ती प्राण गहिनीनाथगड गहिनीनाथगडावर.
तशाच पद्धतीचा सोहळा गहिनीनाथ गडावर विठ्ठल महाराजांच्या कल्पनेत या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. या सगळ्या परिसरातील गरीब, वंचित, मागास, पिछडा, अतिपिछडा असा जो समाज घटक आहे अशा सगळ्या समाज घटकातून पस्तीस जोड्या या ठिकाणी बोलावल्या गेल्या आणि सर्वांच्या हातून ह्या सगळ्या पस्तीस वेगवेगळ्या जातींच्या जोड्या होत्या आणि अशा सगळ्या गोरगरीब वंचितांच्या हातून प्रभू रामाची आरती ही या ठिकाणी संपन्न झालेली आहे. संत तुकोबाराय जसं वेदांचा अर्थ सांगताना म्हटलं की वेदांचा तो अर्थ अमासीचा ठावा येरांनी वहावा भार माथा, म्हणजे हा जो अर्थ आहे खऱ्या अर्थाने अर्थ हा मला माहिती आहे असं संत तुकोबाराय म्हणतात. आणि पुढे अर्थ माहिती आहे तर तो कोणता अर्थ माहिती आहे, तर तो अर्थ माहिती आहे म्हणून सांगताना तुकोबारायांनी असं सांगितलं की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. तुकोबारायांनी समाजाला दिलेला जो संदेश आहे, ज्या उद्देशानं तुकोबारायाने हे सगळ्या गाथांची निर्मिती केलेली आहे, हा उद्देश खऱ्या अर्थानं राम ललाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं गहिनीनाथ गडावर आज विठ्ठल महाराजांनी साकारलेला आहे असं मला सांगावंसं वाटतं. आणि संपूर्ण यच्छ यावत गरीब वंचित समाज अत्यंत आनंदात उत्साहात या ठिकाणी एकत्र आलेला आहे. स्वतः महाराजांनी, सगळ्या प्रमुख वक्त्यांनी या ठिकाणी सगळा समाज एकत्र भोजन केलेलं आहे आणि प्रभू रामाची मोठ्या प्रमाणावर आरती आणि कार्यक्रमाची योजना ही या ठिकाणी झालेली आहे. ज्या उद्देशानं प्रभू रामाचं मंदिर स्थापन झालेलं आहे तो उद्देश खऱ्या अर्थानं सफल करण्याचं काम गहिनीनाथ गडावर आज विठ्ठल महाराजांच्या नेतृत्वाखाली संपन्न झालंय असं मला सांगावंसं वाटतं. सामाजिक समतेचा, बंधुतेचा, समरसतेचा संदेश हा या ठिकाणी दिला गेलेला आहे आणि हाच पुढच्या काळात गावोगावी हा झाला पाहिजे. जो संदेश या गडावर मिळाला हा संदेश महाराजांनी सांगितल्याप्रमाणे हा हजारो गावांमध्ये गोरगरीब वंचितांना, ज्यांना ज्यांना मंदिरात प्रवेश नाही, ज्यांना ज्यांना स्मशानात प्रवेश नाही किंवा ज्यांना ज्यांना पानवठ्यांवर प्रवेश नाही, अशा सगळ्या लोकांना तो प्रवेश मिळेल अशी ग्वाही महाराजांनी संदेश रूपानं सगळ्या समाजाला दिलेली आहे. एक अर्थानं खऱ्या अर्थानं हा उद्देश सफल करणारा कार्यक्रम.
अयोध्या येथे मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्र यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झालेली आहे. अद्वितीय सोहळा देशामध्ये झालेला आहे, जगामधला. या सोहळ्याच्या निमित्तानं या श्री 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 क्षेत्र गहिनीनाथगड या ठिकाणी आदरणीय महंत मठाधिपती विठ्ठल महाराज यांच्या संकल्पनेतून, त्यांच्या प्रेरणेतून जी गहिनीनाथगडाची जी परंपरा आहे, ही बारा बलुतेदार आणि अठरा आलुतेदार हे सगळ्या समाजाला एकत्र घेऊन जाणारी जी परंपरा आहे, ती परंपरा आज या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याला पुढे नेण्याचं काम या ठिकाणी आज झालेलं आहे. आणि या सोहळ्यामधून पस्तीस जातीच्या पस्तीस जोडप्यांच्या हस्ते या प्रभू रामचंद्रांची पूजा करण्यात आली, आरती करण्यात आली. या त्याचबरोबर तथागत भगवान गौतम बुद्ध, संत वामनभाऊ महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सगळ्या महापुरुषांची सुद्धा पूजा करण्यात आलेली आहे. आणि सामाजिक एकोपा, सामाजिक सलोखा, सामाजिक समरसता आणि सामाजिक समतेचा संदेश या गडाने दिलेला आहे. आणि आता यापुढे या सगळ्या भागातल्या लोकांना शक्तिमान करण्याचं, त्यांचं उत्थान करण्याचं महंत विठ्ठल महाराज यांनी स्वप्न या ठिकाणी आज धरलेलं आहे, ते भविष्यात साकार करण्याचं काम होणार आहे. तेव्हा मी आदरणीय महंत विठ्ठल महाराज यांना गडाला आणि सर्व आपल्या सगळ्या संतांना मी या ठिकाणी हे अद्वितीय काम महाराष्ट्रामध्ये कुठेही झालं नाही असं हे काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचा खूप आभार मानतो आणि प्रभू रामचंद्र आणि स सर्व महापुरुषांच्या चरणी वंदन करतो.
अशा पद्धतीने अनोखा संदेश या गडावर देण्यात आला. प्रवीण शरद गर्जेसह Aaj Marathi, जिल्हा बीड.
रामचंद्र की, पवन सुत हनुमान की जय जय श्रीराम.